निवडलेला अभंग कुणाचा अभंगाचा शेवटच्या घडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे, वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत, वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहेत आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहेत. शरीरात जसे पंचप्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहे, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही. या जगाला जर सुखी व्हायचं असेल तर ह्या जगात चारच व्यक्ती आहेत की ते जग सुखी करू शकतात. एक आई वडील, दोन संत, तीन ग्रंथ आणि चार भगवंत. माझ्या लेकराचं चांगलं व्हावं हे फक्त आईला वाटतं, माझं लेकरू मोठं व्हावं हे वडिलांना वाटतं, आणि हे जगात सुखी व्हावं हे संतांना वाटतं. जंगल अनेक आहेत, जंगलात प्राणी अनेक आहेत, पण सिंह ठराविक जंगलात आहे. गाया अनेक आहेत पण कपिला कमी आहेत, कपिलात कपिला कामधेनू कमी आहेत. जंगल अनेक आहेत, झाडं अनेक आहेत, कल्पतरू कमी आहे. हरण अनेक आहेत पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. हत्तींचे कळप आहेत पण सगळ्या हत्तींच्या मस्तकात मोती नाही. तसं जगात जे माणसं अनेक आहेत पण संत थोडेसे आहेत. आई वडील आणि संत, बाकी जगातली सगळी माणसं स्वार्थी आहेत. या जगातला एकही माणूस माणसावर प्रेम करीत नाही, चुकीचं आहे ते. माणसं पैशावर प्रेम करतात. या जगातली व्याख्याच आहे, love is a money and money is a love. पैसा बरोबर प्रेम आणि प्रेम बरोबर पैसा. तुमच्याकडे जर पैसा असेल, तुम्ही किती हलकट असा, लोक तुम्हाला मानणार. तुमच्याकडे अक्कल असो अथवा नसो, आणि पैशावाल्याकडे अक्कल नसतेच, नसतेच म्हणून तर पैसे असतात. हो, आणि कधी ध्यानात ठेवायचं, एखादी व्यक्ती सज्जन आहे, ए सज्जन आहे, तुम्ही तिच्याकडे दोन हजार रुपये उसने मागितले, ते त्याच्याकडे नाही आहे, पण ती प्रिय व्यक्ती तुम्हाला अप्रिय आहे.
पैसे दिले नाहीत म्हणून, पण एखाद्या मूर्ख माणसाने तुम्हाला मागितल्याबरोबर पैसे दिले, तोच नंबर एकचा हलकट आहे, पण तुम्हाला तो साधू आहे.
दिलेत ना, काम काम भागलं.
एखाद्या प्रिय व्यक्तीला तुम्ही अप्रिय म्हटले तर ती व्यक्ती कधी अप्रिय होत नाही. प्रिय व्यक्ती प्रियच राहणार आणि अप्रिय व्यक्ती अप्रियच राहणार. तुम्ही त्याला चांगलं म्हणा अथवा नका म्हणू. तुमच्या माझ्या बोलण्याने हरिपाठाची ज्ञानेश्वरीची किंमत कमी होईल असं डोक्यातच आणू नका. शंभर माळकऱ्यांनी माळा काढल्या म्हणजे संप्रदायाची उंची कमी झाली असं अजिबात नाही. माळकरी मेले तरी उंची कमी होत नाही. माळ काढलं काय होत?
वैष्णवांचा मार घेरा, तुर तुरा वसुदे, तुर तुरा वसुदे, तुर तुरा वसुदे.
आई वडील इकडे लक्ष द्या, कीर्तन येते. हे मोबाईल मध्ये डोकं घालून बसले ते कीर्तन येते.
मोबाईल काढून घ्या.
तो मोबाईल खालून घे रे, एवढी भारी वस्तू उघड्या उठवू नाही. आतल्या केसात ठेव, आतल्या केसात ठेव. विठाल हा विठाल. हो चला, प्रिय व्यक्ती प्रियच आहे आणि अप्रिय व्यक्ती अप्रिय आहे. तुमचा स्वार्थ साधला नाही म्हणून ती अप्रिय आहे, आणि तुमचा जर स्वार्थ साधला तर ती प्रियच आहे. याला विदुर नीती म्हणतात.